एक महत्त्वाची अपडेट, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीचे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेत. VSI ला दिलेलं अनुदान मूळ उद्देशाप्रमाणेच होतं का ते तपासण्याचे आदेश दिले गेलेले आहेत. साखर आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीमार्फत चौकशीचे आदेश दिले गेलेत. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मंत्री समितीनं हे चौकशीचे आदेश दिलेत. 2009 ते 10 पासूनच्या अनुदानाची चौकशी केली जाईल. Vasantdada Sugar Institute ही ऊस शेती व संशोधन करणारी संस्था आहे. ऊस उत्पादकांच्या ऊस बिलातून प्रति टन 1 रुपया या संस्थेला मिळतो. सरकारी अनुदानांच्या वापराची 2 महिन्यात चौकशी करण्याचे आदेश दिले गेलेत. Sharad Pawar या संस्थेचे अध्यक्ष आहेत, तर Ajit Pawar, Jayant Patil, हर्षवर्धन पाटील हे या संस्थेचे नियामक आहेत. तर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीचे Raju Shetti यांनी स्वागत केलंय. Sharad Pawar किंवा पवार कुटुंबियांनी त्यामध्ये अनियमितता केली नसेल तर घाबरण्याचं कारण नाही, असं Raju Shetti म्हणाले.
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे विश्वस्त कोण तर साखर कारखानदार, कारण maharashtra तले जे 200 साखर कारखाने आहेत तेच त्याचे सभासद आहेत, त्यांच्यातलेच काही जण विश्वस्त मंडळामध्ये आहेत, म्हणजे विश्वस्त हेच. आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये जे काम करणारे शास्त्रज्ञ आहेत ते या विश्वस्तांचे नोकर, आणि तेच आपल्या मालकाच्या साखर कारखान्यावर जर का रिकव्हरी इथेनॉलला किती वापरली गेली तपासायला गेलं तर तो रिपोर्ट मालकाच्या बाजूने देतील का ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बाजूला देतील?
तुम्हाला असं म्हणायचं की मोठी अनियमितता पण आहे यामध्ये.
IIT निश्चितच अनियमितता आहे, त्यामुळे या साऱ्या गोष्टींची चौकशी झाली पाहिजे.